नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या शाळेच्या टिफिनसाठी मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. मोड आलेल्या मुगांची भाजी ही खायला खूप चविष्ट असते आणि पौष्टिकसुद्धा असते. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी एक वाटी मूग भिजून एक रात्रभर मोड आणण्यासाठी कपड्यामध्ये गुंडळून ठेवलं होतं. चांगले मुगाला मोड आलेले. कांदा आणि टोमॅटो आपल्याला जितका बारीक चिरता येईल तितका बारीक चिरायचा. कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. दोन पळीभर मी इथे तेल घालून घेतलेले. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घ्यायची. थोडीशी जिरी मोहरी तडतडली की बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, ज्या कच्चा अजिबात ठेवायचा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त काळा होईपर्यंत अजिबात आपल्याला तो भाजायचा नाही. तर हलकासा असा सोनेरी कलर आलेला आहे. कांद्याची साईज जी आहे ती एकदम बारीक झालेली आहे. त्यानंतरनं बारीक चिरलेला टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा. चांगला असा तेलामध्ये दोन तीन मिनटं परतून घ्यायचा. गॅस वाटलं तर मोठाच ठेवायचा. इथे गॅस मसाला जेव्हा आपण तेलामध्ये घालतो तेव्हा गॅस बारीक करायचा. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतरनं जो आपला मिक्स मसाला असतो तो यामध्ये घालून बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि पाणी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हलवून यावरती झाकण ठेवायचं. दोन चार मिनटं वाफेवरती मसाला चांगला इथे आपल्याला शिजून घ्यायचा. बघू शकता दोन चार मिनटानंतरनं तेल सुटलेले आहे. दुसरी गोष्ट, कांदा आणि टोमॅटो जो आहे तो चांगला शिजला गेलेला आहे. टोमॅटोचा एक गाळ झालेला आहे. अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे मसाल्याला. त्यानंतरनं मोड आलेले मूग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. मीठ वगैरे आपण सगळं यामध्ये घातलेलं आहे आणि हलवून घेतल्याच्या नंतरनं झाकण ठेवून आपल्याला दहा पंधरा मिनटं वाफेवरती मूग शिजेपर्यंत आपल्याला भाजी इथे शिजव शिजवून घ्यायची. तर दहा पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता पाण्याचं प्रमाण जे आपण घातलं होतं तेव्हा ते जास्त होतं, आता कमी झालेलं आहे. मुगाची भाजी शक्यतो थोडीशी ती वलसर ठेवायची, कारण एकदा मुगाची भाजी थंड झाली ना की मुगाचं पाणी शोषून घेण्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणून नेहमी मुगाची भाजी ही थोडीशी अशी वलसर ठेवायची. बघू शकता छान अशी मुलांच्या डब्यावरती देण्यासाठी मुगाची भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. आवडली तर लाईक करा, कमेंट करा.